नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज असा छानसा एक ब्लॉग तुमच्यासाठी पाडव्याचा. तर आज आहे पाडवा. तुम्हाला सर्वांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून पाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळी मस्तपैकी आवरून झालेलं होतं, देवपूजा झालेली होती आणि ताई आणि मी मस्तपैकी आवरून निघालेलो होतो. तर आज पाडवा असल्यामुळे आणि बलिप्रतिपदा, तर आज मारुतीरायाचं औक्षण केलं जातं. छान मस्तपैकी ताट सजवलेली होती. मारुतीरायासाठी नारळ, करगुटा आणि एका बाजूला मस्तपैकी कणकेचा दिवा करून घेतलेला होता, नागिलीचे पानं, फुलं आणि मिठाई. तर नंतर आम्ही चाललो होतो जगदंबा माता मंदिरामध्ये. मिस्टर आम्हाला घेऊन आलेले होते, कारण मी मळ्यात राहतो म्हटल्यानंतर गाडीवरच आलो. तर जगदंबा माता मंदिरामध्ये प्रथमतः गेलो आणि आईचं दर्शन घेतलं, कारण बाहेर थोडीशी गर्दी होती मारुतीरायापाशी. कारण गावातील जेवढ्या जो स्त्रिया असतात, जेवढ्या बायका असतात तेवढ्याही औक्षण करण्यासाठी येतात, कारण गावात मंदिर एकच, त्याच्यामुळे खूप सारी गर्दी होती, म्हणून आम्ही लवकर आलेलो होतो. तर साडेसात वाजलेले होते. छानपैकी मस्त आईचंही दर्शन घेतलं. आईचा साजशृंगार चालू होता. त्याच्यानंतर मारुतीरायाचंही औक्षण केलं. आज खूप सारी गर्दी होती मारुतीरायाकडे. आजचाच दिवस असा असतो की मारुतीरायाला आपण औक्षण करू शकतो. मारुतीरायाच्या म्हणजे आपण सावलीप्रमाणे उभं राहू शकतो. इतर वेळी मारुतीरायापाशी आपण उभंही राहू शकत नाही, कारण आपली जी सावली असते ती चालत नाही. कारण ब्रह्मचारी पुत्र हा पवनपुत्र, तर आपण आज त्याचं औक्षण करतो. आपल्या पाठीशी उभा राहणारा हा पवनपुत्र असा बजरंगबली, तो आपला भाऊराया, त्याचं आज औक्षण केलं जातं. करगुटा नारळचं त्याला अर्पण केलं जातं. आणि त्यानंतर आम्हाला घरी पण येऊन पुन्हा आमची जी जनावरं होती, गाय वासरं, ते त्यांचंही औक्षण करावं लागतं. इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, म्हणजे आपली शेतकऱ्यांची जी म्हण, इथून पुढं शेतकऱ्यांचे जे माल वगैरे व्यवस्थित होतात त्यांना आपण म्हणजे मागणं करत असतो आणि आपल्या घरामध्ये बरकत यावी. त्याच्यानंतर मिस्टरांनाही ओवाळलं जातं. तर आज पाडवा म्हटल्यानंतर दोन्ही सण असे उत्साहात साजरे केले जातात. जनावरांना मी मस्तपैकी म्हणजे आमच्या गाईला त्यांना गोड म्हणून आपल्या करंज्या होत्या त्या खाऊ घातल्या आणि ताईने मी मस्तपैकी त्यांचं औक्षण केलं. घरातली खूप सारी कामं पण होती, ती पण करायची बाकी होती. त्यानंतर मिस्टरांचंही औक्षण करायचं होतं आणि स्वयंपाकही बनवायचा बाकी राहिलेला होता. सकाळची खूप सारी धावपळ आणि पटापट आवरून घेतलं होतं, कारण आम्हाला सिन्नरलाही जायचं होतं, ते मी तुम्हाला सांगणारच आहे पुढे. तर मिस्टरांना दोन ते तीन दिवस बाहेर जायचं होतं, त्यांना भाडंही होतं, त्यांचा टिफिन वगैरे करायचा होता. पटापट आवरून घेतलं, त्यांचं औक्षण केलं. तर आजच्या दिवशी पाडव्याच्या दिवशी आपल्या पतिदेवाला म्हणजे आपल्या मिस्टरांना ओवाळलं जातं आणि त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी कामना केली जाते आणि देवाकडे त्यांच्या आरोग्यासाठी आपण एक प्रकारे मागणं करत असतो की त्यांचं उत्तम आरोग्य राहू दे. तर अशा प्रकारे औक्षण केलं आणि त्यानंतर मिस्टरांना बाहेर जायचं होतं, मग त्याच्यामुळे मी आहे त्याच कपड्यांवर तशीच गाडीत निघाले आणि त्याच्यानंतर माहेरी गेल्याच्यानंतर साडी चेंज करणार होते, कारण त्यांनाही थोडासा टाईम झालेला होता जाण्यासाठी. पटकन आवरून निघालो, कारण आज माझ्या वडिलांचं आणि चुलत्याच्या घराचं भूमिपूजन करायचं होतं. साडेतीन मुहूर्तांपैकीचा मुहूर्त एक म्हणजे आपला पाडवा किंवा गुढीपाडवा. तर हा एकदम उत्तम असा मुहूर्त असतो. तर आज त्यांनी काढलेलं होतं, म्हणे भूमिपूजन करायचं होतं, तर आम्हीही आलेलो होतो. आम्ही सर्व बहिणी वगैरे सर्व आले होते. त्यांनी सर्व तयारी केलेली होती. पेढे वगैरे, ह हळदी कुंकू, पाच फळं, नारळ सगळं काही आणलेलं होतं, दही भात आणि मस्तपैकी त्यांनी सगळी तयारी केलेली होती. चौरंग पाट. रात्री जरा पाऊस झालेला होता, त्याच्यामुळे शेतामध्ये खूप सारा ओलावा होता. प्रत्येकाची पाय मातीमध्ये खूप जात होती आणि ओला चिखल असल्यामुळं खाली कुणाला बसताही येत नव्हतं. तर व्ह्यू बघू शकता, खूप छान आणि सुंदर असं आकाश होतं. सर्वजण आलेले होते आणि काही पाहुणे यायचे बाकी पण होते, कारण सगळे आलेले होते. तर ह्या माझ्या बहिणी, माझी भाऊजाई आणि आमची सर्व चिल्ली पिल्ली गँग तुम्ही बघू शकता. तर त्याच्यानंतर दाजींनी एका बाजूला जे बोरमधलं पाणी होतं त्यातलं पाणी काढत होते तांब्या तांब्याने. थोडीशी मोठी रस्सी लावलेली होती, कारण पाणी काढल्याच्या नंतर त्याचं आपल्याला पूजा करायची होती. बोरच्या पाण्याची पूजा आणि भूमिपूजन हे खूप सारं महत्त्वाचं असतं. तर आजची जी पूजा खूप छान आणि सुंदर झाली. पाऊस काही आला नाही, खाली खूप ओलं होतं म्हणून वर वावरामध्ये कागद अंथरलेला होता आणि बाकीचे सर्व चुलते वगैरे जे प्रमुख पाहुणे वगैरे होते ते उभे होते बांधावर, कारण मध्ये आल्याच्यानंतर खूप सारे चिखलाने पाय भरत होते म्हणून ते थोडेसे लांब उभे होते. सर्वांचाही हसी मजाक करून छान प्रकारे मस्त पूजा पार पडली. आजचा साडेतीन मुहूर्तापैकीचा एक मुहूर्त म्हणजे आपला पाडवा. तर आज डिसिजन घेतलेला खूप छान वाटला, कारण रात्री पाऊस झाल्यामुळे शेत शेत इतकं ओलं होतं की मध्ये सर्वांचे गाळाने पाय भरत होते. तर मम्मी आणि काकू दोघीही पूजेला बसले नाही, कारण दोघी मला बोलल्या की मग त्यांना मी बोलले होते की तुम्ही मोठे जण कोणीतरी बसा पूजेसाठी. पण त्यांनी त्यांच्या सुनाला आणि मुलाला एक प्रकारचं हे दिलं की तू दोघंजणं बसा म्हणून. चुलत्याचे पोरं अजून लहान आहे, दोघेही छोटे आहेत, शिकताय ते अजून, त्याच्यामुळे हा मोठा भाऊ आणि भाऊजाई दोघेही जण मस्तपैकी पूजेला बसलेले होते आणि यथासांग अशी खूप छान प्रकारे पूजा झाली. तर विधिवत पूजा केल्याने मनाला खूप चांगलं वाटतं, समाधान मिळतं आणि जे काही घरा म्हणजे आपण जिथं काही घर बांधणार असतो तिथला वास्तुदोष वगैरे नाहीसा होतो. त्याच्यानंतर जी पूजा केल्याच्यानंतर जे समाधान मिळतं किंवा इथून पुढे जे आपले कार्य होणार आहे ते निर्विघ्नपणे पार पाडावे आणि जे काही आपलं पाणी असतं बोरचं वगैरे किंवा विहिरीचं असतं, तर त्या पाण्याची पूजा केल्यानंतर कधी पाणी कमी पडू नये, घरासाठी योग्य रीतीने सर्वजणांचा हातभार लागतो. तर अशा पद्धतीने ही पूजा केली जाते. तर विधिवत पद्धतीने खूप छान प्रकारे पूजा केली. हे जे पावडं आणि त्याच्यानंतर जी कुदळी वगैरे होती, त्यांचं छान प्रकारे मस्त पाणी वगैरे बोरचं पाणी त्यांच्यावर टाकून हळदी कुंकू लावून आणि त्यांची पूजा वगैरे करून त्याच्यानंतर ती कुदळी मारल्या जाते. तर तोपर्यंत जे बोर होतं तिथलंही पाण्याची पूजा करून घेतली. ब्राह्मण दादांनी छोटंसं कासव आणि एक मासा आणायला लावलेला होता, त्याचीही पूजा करण्यात येते आज. तर अशा प्रकारची ही पूजा खूप मस्त आणि छान झाली. तर सर्वजण उपस्थित होते, त्याच्यामुळे सर्वजण बसून वगैरे बसता खूप छानशी अशी पूजा संपन्न झाली. सर्वजण उपस्थित असल्यामुळे सगळ्यांनाही भारी वाटलं, कारण आजचा जो समारंभ होता म्हणजे भूमिपूजनाचा खूप छान मस्त प्रकारे निर्विघ्नपणे पार पाडला. तर जे माझे काकू काका जे आहे मंदिरातले, वज्रेश्वरी माता मंदिरातले, तर त्यांनी दोघांनी मस्तपैकी कुदळी वगैरे त्यांच्या हस्ते मारण्यात आली. तसं म्हणायला जेवढे जण उपस्थित होते, जावई, मुली, चुलते वगैरे सगळ्यांच्या हस्ते कुदळी मारण्यात आली. आणि इथून पुढे सुरुवात होणार कार्याची, निर्विघ्नपणे पार पडू दे, सगळ्यांचा हातभार लागू दे, अशा प्रकारे हे कार्य पुढे चालू रा राहू दे. तर मस्तपैकी असं घराचं काम निर्विघ्नपणे पार पडू दे. सगळ्यांनी अशा प्रकारे त्यांना शुभेच्छा दिल्या आणि खूप मस्त प्रकारे हा कार्यक्रम पार पाडला. त्यानंतर सगळ्यांनी नाश्ता वगैरे केला, सगळ्यांनी फोटो वगैरे काढले, गप्पा गोष्टी झाल्या. असं माझं एकत्रित माहेरकडचं कुटुंब, चुलता चुलती म्हणजे काकू काका, आई वडील सर्वजण मिळून मिसळून आत्तापर्यंत एकत्र माझी अशी माहेरकडची एकत्रित फॅमिली तर कशी वाटली तुम्हाला? तर आता त्यांचं नवीन घर होणार आहे दोघांचंही. तर त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी असे फोटोशूट वगैरे केले. पुढचेही तुम्हाला ब्लॉग दाखवणार आहे, तोपर्यंत भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.